भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर विधानसभेत महायुतीचा कार्यकर्ता मेळावा काल आकाश सावंत मैदान चेरपोली येथे संपन्न झाला. या मेळाव्याला महायुतीचे उमेदवार खासदार कपिल पाटील, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील, शहापूरचे आमदार दौलत दरोडा, शिवसेना नेते प्रकाश पाटील, मारुती धिरडे यांसह मोठ्या प्रमाणात तालुक्यातून मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी.
साहेब दरोडा साहेब कोणतरी बोलले, कोण कोण आपल्या पाठीशी आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या पाठीशी कोण आहे. नाथांचा नाथ, ज्याने समस्त आमदारांना एकत्र केलं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देण्यासाठी बाळासाहेबांच्या विचाराची फारकत घेऊन जे सरकार बनलं होतं त्या सरकारला बाजूला करून विकासाच्या मुद्द्यावर आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या मुद्द्यावर ज्यांनी सरकार स्थापन केलं ते नाथांचे नाथ एकनाथ आपल्यासोबत आहे.
मगाशी मी सभा शांतपणे ऐकत होतो. माझ्यासाठी हे व्यासपीठ शहापूर नवीन नाही. माझ्या आयुष्यातली कदाचित दहावी लोकसभेची निवडणूक असू शकते. मला आणीबाणीचा कालखंड आठवतो. त्याला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे लहानू कोम हे उभे होते. मी अठरा वर्षाचा होतो, पण त्यावेळेला पण मी सक्रिय होतो. त्यांचं काम मी सक्रियपणे केलेलं आहे. त्याच्यानंतर स्वातंत्र्य सैनिक रेवजीभाई चौधरी ह्या मतदारसंघातून उभे होते जनता पार्टीचे उमेदवार म्हणून. त्यांचंही काम सक्रियपणे करण्याची संधी मिळाली. आणि भारतीय जनता पक्षाच्या निर्माणानंतर आदरणीय प्रमोदजी महाजन यांनी हा मतदारसंघ माझ्याकडे सोपवला.
ही निवडणूक आहे, ही केंद्राची निवडणूक आहे. त्याच्यामुळे मी जास्त सहसा भाषणामध्ये बोलत नसतो, भाषण करत नसतो. आणि केंद्र शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या त्या योजना आदरणीय माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मार्फत आपल्या समोर, आपल्या ग्रामीण भागासमोर कशा येतात, कोणत्या माध्यमातून येतात, या थोडक्यात दोन मिनिटात मी सांगणार. आणि माननीय कपिल पाटील साहेबांना निश्चितचपणे माननीय मोदी सरकारच्या कॅबिनेटमध्ये केंद्रीय मंत्री म्हणून, साहेब केंद्रीय मंत्री म्हणून आम्हाला तुम्हाला बघायचं आहे. त्याच्यामुळे योगायोग असा आहे, नव्याण्णवची निवडणूक झाली, शिवसेना भाजपच्या वेळेस मी तुमच्याबरोबर होतो.
मागची एकोणीसची निवडणूक झाली, शिवसेना भाजपच्या बरोबर, मी तुमच्याबरोबर होतो. आज आज योगायोग असा आहे, राष्ट्रवादी आणि भाजप युती झाली आणि आजही मी तुमच्याबरोबर आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. कोणी येईल, कोणी जाईल, कोणी सांगेल मी असं करीन, मी तसं करीन, मी लय मोठा आहे, मी लय लहान आहे, मी लय छोटा आहे. याच्यापेक्षा आपल्या ग्रामीण भागामध्ये आदरणीय कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून ज्या योजना तळागाळातले, सहसा मगाशी आमच्याकडून एकाने कोणत्या तरी नेत्याने सांगितलं की ग्रामपंचायतीचं काम पण खासदारांना सांगतात, पंचायत समितीचं काम पण खासदारांना सांगतात, जिल्हा परिषदेचं काम पण खासदारांना सांगतात, आमदारांचं काम पण खासदारांना सांगतात. पण खासदारांची कामं मगाशी आमचे सहकारी अशोक हिंगणक यांनी वाचून दाखवली. त्याच्यातले कळमगाव तिथं आपण गेलात तर ती जिथे तुमच्याबरोबर जी माणसं होती ती आता तुमच्याबरोबर राहिली नाही. फोटो दाखवून वाजवा तो व्हिडिओ का गाजवा तो व्हिडिओ असं काहीतरी आहे. मी फक्त योजना वाचून दाखवतो ग्रामीण भागातल्या तुमच्या आणि आमच्यासाठी. महा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्राम रोजगार हमी केंद्राची, म्हणजे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या मार्फत त्याचे अध्यक्ष आदरणीय कपिल पाटील साहेब आहेत. राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम, पंतप्रधान आवास योजना आपल्या गरिबांच्या आहेत का नाही, का आमच्या आहेत?
गेल्या आठ दहा पंधरा दिवसामध्ये थोडंसं आमचं कल्याण आणि भिवंडी लोकसभे बाबतीमध्ये मागे पुढे असं चाललं होतं. भिवंडीची जागा शिवसेनेला पाहिजे, भिवंडी लोकसभेची ही आमची तेव्हा मागणी होती आणि कल्याणची लोकसभा बीजेपीला पाहिजे अशी ती मागणी होती. साहजिकच दोन्ही पक्षातल्या दोन्ही विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांचा आग्रह म्हणून काही गोष्टी घडल्या, परंतु जे कल्याणला त्याचे प्रसाद कल्याणमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याचे प्रसाद शहापूरमध्ये उमटले हे मान्य करतो. परंतु आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच रात्री मला फोन केल्यानंतर मी त्यांना शब्द दिला, साहेब तुम्ही बोलल्यानंतर आमचा आदेश हा आपला फायनल असतो. आणि त्या दिवसापासून मी कपिल पाटलांना पहिल्यांदा फोन केला, साहेब उद्यापासून मी कामाला लागेल. आणि साहेबांना सांगितलं मी, साहेब आपण जरी भाजपमधनं आपण आपण उभे करत असाल परंतु आम्ही हे घटक पक्ष आहेत, यांना तुम्ही विसरू नका. आणि साहेबांनी मला शब्द दिला, यापुढे निर्णयजी माझ्याकडनं किंतु म्हणतो होणार नाही, जेवढा भाजपाला मी झुकता माप देईल तेव्हा सर्व पक्षांना तुम्हाला घेऊन मी काम करेन असं त्यांनी मला शब्द दिला. आणि म्हणून माझ्या सर्व शिवसेना माझी विनंती आहे, आता आपण जे काय मागे पुढे झालं ते विसरून माझ्या सर्व शिवसेना विनंती आहे, आपला पक्ष आधीचा पक्ष आहे, आपल्या पक्षामध्ये जातपात हा विषय नाहीये. आपल्याकडे येतील, सांगतील, जातीच्या उलाढाल करतील, परंतु आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि या धर्मविरोधांच्या तामिळाला शिवसैनिक आहेत. मी सर्वांना विनंती करेन, कोणी जरी तुमच्या झाला, कारण आपल्याला माहिती आहे कपिल पाटील साहेब आणि बाकी असं सगळे अपक्ष आहेत, त्यांना पक्षच नाहीये. ही परिस्थिती असताना कोणतरी जातीच्या नावाने येईल. आता सगळ्यांना जातीपातीचे जास्त येतं ना, मग कोण म्हणतो नाही मी कुणबी आहे, कोण बोलतो मी आगरी आहे. तर माझ्या सर्व शिवसेना विनंती करतोय की आपण कुठलाही मनामध्ये जाती भेदीचा कुठलाही भेद न करता संपूर्ण आपलं जे काही शिवशाही मतदान आहे ते माननीय कपिल पाटलांच्या कमल फुलाच्या बटनाच्या समोर आपण ते बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करा, एवढं मी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली जबाबदारी आहे. खरं म्हणजे जेव्हा कोरोनाच्या महामारीचं संकट या ठिकाणी आलं होतं, माझ्या व्यासपीठावरून हे सन्माननीय जे आता नेतेगण फिरतात त्यांना विचारायचंय, कोरोना कालावधीमध्ये कोणी आपल्याला मदत करायला आलं होतं का? हे महायुतीचे सर्व कार्यकर्ते आम्ही सन्माननीय कपिलजी पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार गावोगाव जे आपल्याला किट आले होतं, धान्याचं किट, ते किट आम्ही खेड्यापाड्यापर्यंत वाटत होतो.